अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज तीन सप्टेंबर. सत्य गुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. भाग एक. संत तुकाराम महाराज गंगा स्नान करण्यासाठी काशीला गेलेले आहेत. तिथे एक सज्जन त्यांना भेटले. अर्थात हे सारे स्वप्नात घडत होते. तुकारामांना स्वप्न सुद्धा काशी स्नानाचे पडते. आपल्याला स्वप्नात देणेकरी येणार आणि म्हणणार, माझे देणे दे पहिल्यांदा. तुकारामांनी त्या सज्जनांना साष्टांग दंडवत घातला. सज्जनांना नमस्कार करावा, भेटलेल्याला रामराव रामराम करावा ही आपली संस्कृती आता विस्मरणात गेली आहे. रामराम म्हणायला नक्की काय नुकसान होते? रामराम म्हणणारा आता जुनेर वाटतो, पण रामराम म्हणायला कपाळ असावे लागते, अर्थात भाग्य असावे लागते, तर मुखातून रामराम उच्चार येईल. Good morning, good afternoon, good evening, good night ही आपली आता संस्कृती झालेली आहे. असो, तुका तुकाराम महाराज त्या ग्रस्तांना म्हणत आहेत, तुम्हाला काही हवं आहे का? ते ग्रस्त म्हणाले, मी आंघोळीनंतर एक पावशेर तूप ग्रहण करतो, द्याल का तुम्ही ते? अहो, न द्यायला काय झालं, चला इथेच माझे घर आहे, असे म्हणून तुकाराम महाराज त्या ब्राह्मणाला घरी घेऊन निघाले. जाता जाता तुकारामाला ते गृहस्थ म्हणतात, मिळेल ना मला तूप? मिळेल, चला. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, महाराज आपले नाव काय? बाबाजी आपुले सांगितले नाम. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर पुढे म्हणाले, रामकृष्ण मंत्र दिला सोपा. तो ब्राह्मण तुकारामांना म्हणतो, तुमची वृत्ती निर्मळ आहे, रामकृष्ण हरी मंत्र जपत चला, तुमचे कोट कल्याण होईल.
एवढे म्हणेपर्यंत घर आले. अर्थात हे सारे स्वप्नातच चालले आहे बरे. घरी आल्यावर जीजीला तुकाराम म्हणतात, अगं यांना एक पावशेर तूप दे. जीजीने तोंड तोंडाचा आ केला, अहो इथे खायला काही नाही आम्हाला आणि या उपटसुंभाला पावशेर तूप कुठून देऊ? अर्थात तिने त्याला हाकलून दिले आणि महाराज जागे झाले. प्रत्यक्ष पांडुरंग आज ब्राह्मणाच्या रूपात माझ्या स्वप्नामध्ये आला, मला आमंत्र देऊन गेला. आपणची होय देव गुरु या नात्याने त्याने करायचे ते केले, पण मी मात्र काहीच करू शकलो नाही. परी नाही घडली सेवा काही, मी त्यांना पावशेर तूप देऊ शकलो नाही. याचे वैषम्य तुकाराम महाराजांना वाटत होते, म्हणून ते म्हणतात, सत्य गुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. प्रथम भेटीत सुरुवातीला तत्वज्ञान सांगितले, नंतर भक्तिमार्ग सांगितला. असा हा विठोबाचा प्रेमभाव होता. माझ्या विठोबाचा कैचा प्रेमभाव आपणची देवो होय गुरु. साधकाच्या जीवनामध्ये भक्तीला मार्गदर्शन गुरूंचेच लाभते. साधक अवस्थेपासून आत्मज्ञानी होई तोपर्यंत गुरुशिवाय उपाय नाही. म्हणून तर प्रत्यक्ष परब्रह्म वैकुंठ नायक पांडुरंग स्वप्नात येऊन त्यांना मार्गदर्शन केले. नुसते मार्गदर्शन केले नाही तर बाबाजी आपले नाम नाम सांगितले, मंत्र दिला रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज एवढ्यासाठी तर म्हणतात सत्य गुरुराय. मी म्हणतो ते सत्य आहे. माझ्या गुरुरायाने माझ्यावर कृपा केली हेही त्रिवार सत्य आहे. मला त्यांनी स्वप्नात येऊन मंत्र दिला हेही सत्य आहे. इथून पुढे पुढे मला त्यांचे साह्य लाभणार आहे हेही सत्य आहे. ब्रह्मीभूत अवस्था प्राप्त होण्यासाठी गुरुशिवाय उपाय नाही. प्रत्येक पदापदावर गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय उपाय नाही, गुरुशिवाय तरणोपाय नाही. या सर्वावर एकच उपाय म्हणजे गुरूंचे पाय होय. गुरु प्राप्त झाल्यावर गुरु शक्तिपात करतात. हे चार प्रकारचे शक्तिपात आहेत. दृक शक्तिपात, शब्द शक्तिपात, नेत्र शक्तिपात, स्पर्श शक्तिपात. दृक शक्तिपात याचा अर्थ नेत्राने पाहून मी तुझा व तू माझा झालास हे संबोधन स्पष्ट करणे. शब्द शक्तिपात म्हणजे कानामध्ये या जगात ब्रह्म सत्य आहे, ब्रह्मच केवळ आहे आणि मी ब्रह्म आहे याचा बोध शब्दामधून केला जातो. स्पर्श शक्तिपात म्हणजे श्री गुरु मस्तकावर हात ठेवतात आणि अविद्या निद्रे माझी आपण कित्येक वर्ष झोपलेले आहोत, तुम्हाला झोपेतून जागे करण्यासाठी श्री गुरु मस्तकावर दोनदा हाताने हलकासा प्रहार करतात, म्हणजे जागे करण्याचा प्रयत्न करतात. उठ आता, अविद्या निद्रा पुरे झाली, आता काही विद्या प्राप्त कर. आणि शेवटचा स्वप्नातून दृष्टांत होऊन शक्तिपात होऊ शकतो.
हाच तो तुकाराम महाराजांचा शक्तिपात होय. श्री गुरु मिळाला, आता गप्प बसून चालणार नाही, आपल्याला ज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे. त्यासाठी त्यांची काही सेवा केली पाहिजे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण केले पाहिजे, हीच खरी गुरुसेवा होय. आणि मग या सेवेला प्रसन्न होऊन श्री गुरु आपणाला ज्ञानबोध देतात. मग आपोआप संदेश शंका मिटल्या जातात. मनाला बोध झाल्याने निशंकी व हात ठेवल्यामुळे आपण सुखी होतो. संशय घोर पाप थोर म्हणून तर ते ज्ञान देतात. अज्ञानातून मुक्ती मिळते आणि चारी शक्तिपात दीक्षेमुळे दृष्टी प्राप्त होते. नामदेवांचे तरी काय झाले? खेचर विसा झाला पिसा, तेने कैसा नामा उपदेशिला. श्री गुरुरायांची बातच वेगळी असते, ती संकटावर मात करते. ते कृपावंत होत असतात, कारण ते अनाथांचे नाथ सद्गुरुनाथ असतात. त्यांचा प्रसाद दिव्य शक्ती देऊन जातो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.